हिवाळा लागला की वर्षभराकरता सरबत आणि लोणचे हे आपण बनवून ठेवत असतो. लिंबाचं लोणचं बनवायचं म्हटलं की दिवसेंदिवस वाट बघत राहावी लागते ते लोणचं मुरायची म्हणून. पण आज आपण रेसिपी बघतो आहे अशा प्रकारच्या लोणच्याची किंवा म्हणता येईल आहे लिंबाच्या क्रशची, की जी चटकन बनवून तयार होते आणि लगेच खायला देखील अगदी उपयोगी पडते.
हे लोणचं जे आहे खराब व्हायची किंवा मग याला बुरशी लागायची अजिबातही शक्यता नसते. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर पटकन आता सुरुवात करूया.
Home Chef Recipes ला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आता ना मी काही लिंब घेतलेले आहेत. आता लिंब हे किती आहे याला अजिबातही महत्त्व नाही का, हे पुढे मी तुम्हाला सांगते बघा. लिंब जे आहेत ना स्वच्छ असे धुवून घेतले, त्यानंतर अगदी असे ना छान असे कोरडे करून घेतलेले आहेत. अजिबातही या लिंबाला पाण्याचा अंश असा नाही. आणि दुसरं म्हणजे असं की ना लिंबू जो आहे चेक करून घ्यायचा की कुठून खराब वगैरे तर नाही ना. यानंतर आता हे जे लिंब आहेत आपण ना आता चिरायला असे घेऊया. लिंबू नेहमी आडवा असा ठेवूनच तो असा ना चिरून घ्यायचा असतो. शक्यतो तरी ना बघा एका लिंबाचे आठ असे फोडे होतील इतक्या याच्यात ना हे चिरून घ्यायचे. का ना की कारण की असं केल्याने काय होतं ना की याचे जे सीड्स आहे म्हणजे की याच्या ज्या बिया आहेत ना त्या सहज आपल्याला ना काढता येतात. आणि अगदी काळजीपूर्वक लिंबाच्या सगळ्या बिया ज्या आहेत ना काढून घ्यायच्या. जर लिंबाच्या बिया काढल्या नाही आणि काही लिंबाच्या बिया जर याच्यातच जर राहिल्या तर काय होतं ना की हा जो लिंबाचा जो क्रश आहे ना तो मग कडसर असा ना होतो. म्हणूनच नीट असं चेक करून घ्यायचं की आपण लिंबाच्या सगळ्या बिया ह्या काढून घेतल्या आहेत की नाही म्हणून. बघा अगदी अशाच पद्धतीने आता मी सगळे लिंब जे आहेत ना असे चिरून घेते आणि याच्या सगळ्या बिया ज्या आहेत ना काढून घेते. आणि बघा इथे आता सगळ्या बिया ज्या आहेत काढून घेतलेल्या आहेत, सगळे लिंब जे आहेत ना नीट असे आता चिरून झालेले आहेत.
पुढे आता काय करायचे आहेत ना, थोडे थोडे लिंब घ्यायचे, मिक्सरच्या भांड्याला टाकायचे आणि मिक्सरला आपल्याला नीट असे छान असे ना फिरवून घ्यायचे आहेत. एक लक्षात असू द्या, खूप जास्त एका वेळेला टाकायचे नाही, थोडे थोडे करूनच आपल्याला हे जे आहेत ना मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. खूप जास्त प्रमाणामध्ये यामध्ये टाकून जर मिक्सरला फिरवलं की काय होतं ना, याच्यामधला जो रस आहे ना तो असा ना बाहेर पडायला होतो. आणि बघा अगदी ह्या टेक्स्चरचा आपल्याला ना मिक्सरमध्ये हे जे लिंब आहेत हे जे आहेत ना नीट असे फिरवून घ्यायचे होते.
अगदीच अशी पेस्ट नाही किंवा खूप असं जाडसर नाही, हाताला जरासं असं खडपड वाटेल अगदी अशा टेक्स्चरमध्ये सगळे लिंब जे आहेत ना मी मिक्सरला आता फिरवून घेतलेले आहेत. आता जसं मी सांगितलं होतं की लिंबू किती आहेत याला महत्त्व नाही, हे का सांगितलं होतं ना हे तुम्हाला सांगते बघा. आता काय करायचं ना, हे आता जो क्रश आहे हा लिंबाचा, आता आपल्याला ना एक वाटीचं प्रमाण असा जो सेट करून घ्यायचा आहे आणि वाटीनी हा जो क्रश केलेला जो लिंबू आहे ना हा पण नीट असा ना मोजून घेऊया, कारण की या क्रशच्या प्रमाणावरच समोरचं जे प्रमाण आहे साखरेचं वा गुळाचं हे ठरणार आहे. जवळपास आता चार वाटी ते पावणे चार वाटी हा जो क्रश आहे ना हा भरला गेलेला आहे. आणि एक अंदाज इथे मी सांगते, जवळपास ना चौदा ते पंधरा असे मी लिंब असे घेतलेले होते. या चौदा ते पंधरा लिंबाचा जवळपास चार वाटी ह्याप्रमाणे ना हा जो क्रश आहे हा भरला गेलेला आहे.
आता यामध्ये ना दोन टेबलस्पून एवढी भाजलेल्या सोपची जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे मी, ती इथे टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं एवढं मीठ टाकून घेते आहे. दोन टेबलस्पून एवढं लाल तिखट असं टाकते आहे आणि आपण ज्या वाटीनी क्रश मोजलेला होता ना त्याच वाटीनी म्हणजेच की त्याच वाटीभर असा लिंबाचा रस मी इथे टाकून घेते आहे. आता चार वाटी असा क्रश होता तर त्याच्या तिप्पट प्रमाणामध्ये साखर किंवा गूळ इथे आपल्याला वापरायचं आहे. तर मी इथे काय करते आहे ना, एक तर तुम्ही बारा वाटी असा गूळ इथे वापरू शकता किंवा अर्ध अर्ध प्रमाण गुळाचं आणि अर्ध साखरेचं किंवा पूर्ण साखरेचं किंवा मग पूर्ण गुळाचं असं प्रमाण देखील इथे तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे काय केलं ना की दोन वाटी एवढासा चिरलेला गूळ टाकून घेतला आणि दहा वाटी अशी साखर इथे यामध्ये मी ॲड केलेली आहे. सगळे जिन्नस जे आहे एकत्र नीट असे ना मिक्स करून घ्यायचे. आता तिप्पट प्रमाणामध्ये साखरेचं वा गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे ह्या लिंबाच्या क्रश करता म्हणून. पुन्हा एकदा सांगते की साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण अर्ध अर्ध असं करू शकता किंवा आपल्याला जसं सोयीस्कर होईल आहे तशाप्रमाणे, पण तिप्पट प्रमाणातच यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. सगळे जिन्नस आता नीट असे मिक्स करून झाले की आता हे जे भांडं आहे आता आपण गॅसवरती असं ठेवून घेऊया आणि अगदी मीडियम फ्लेमवरती हा जो क्रश आहे ना आपल्याला नीट असा शिजवून घ्यायचा आहे. आता याच्याकरता जितकेही भांडे आपण इथे वापरले आहेत ना ते सगळे अगदी असे कोरडे असायला पाहिजे, अजिबातही कुठल्याही भांड्याला पाण्याचा अंश अजिबातही नको. शिवाय हा क्रश शिजवण्याचा टायमिंग अगदी प्रॉपर पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी नीट अशा राहिल्या की ह्या क्रशला अजिबातही बुरशी लागत नाही किंवा खराब होत नाही आणि वर्षभर असाच छान असा टिकतो. सुरुवातीला आता याचं टेक्स्चर जरी तुम्हाला पातळ असं वाटत असेल, जसं जसं शिजत येतं ना पण हे तसं तसं ना छान असं ना घट्टसर देखील असं होत येतं. आता जो क्रश आहे ना याला शिजायला बरोबर पंचेचाळीस ते पन्नास मिनटं असे लागत असतात. पंचेचाळीस ते पन्नास मिनटं अगदी पुरेसा वेळ आहे ह्या क्रश शिजवायला म्हणून, अगदी परफेक्ट असं टायमिंग आहे हे. आणि बघा आता जवळपास इथे पंचेचाळीस ते पन्नास मिनटं असे झालेले आहेत. याचं टेक्स्चर थोडंसं असं दाटसर असं आलेलं आहे, खूप नाही पण पंचेचाळीस ते पन्नास मिनटं इथे झालेले आहे आणि जे जो क्रश आहे ना तो नीट असा शिजून झालेला आहे. आता मी गॅस इथे आता बंद करते आहे. आता याला ना आपण पूर्णपणे थंड होऊ देऊया. त्यानंतर ना मी तुम्हाला याचं जे टेक्स्चर आहे ना हे तुम्हाला पुढे दाखवते. बघा बघा थोडंसं असं थंड झालेलं आहे इथे आणि बघा छान असं ना दाटसर हा जो क्रश आहे ना छान असा झालेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही बघाल ना अगदीच छान असा हा दाटसर पुन्हा असा होतो आणि रंग देखील अतिशय सुरेख ह्या क्रशला आलेला आहे.
फोडीच्या लोणच्यापेक्षा हा जो क्रश आहे ना चवीला खूप भारी असा चटकदार असा ना बनून तयार होतो. क्रश पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काचेच्या एका बरणीमध्ये आपल्याला जो आहे ना भरून घ्यायचा आहे. बरणीमध्ये भरायच्या आधी बरणी स्वच्छ धुवून ती उन्हामध्ये कोरडी अशी करून घ्यायची आणि त्यानंतरच यामध्ये भरून घ्यायचा. हा क्रश जो आहे ना वर्षभर छान असा ना टिकतो आणि याला ना फोडीच्या लोणच्याप्रमाणे मुरायची वगैरे वाट बघावी लागत नाही. इथे क्रश बनून तयार झाला आणि लगेच तुम्ही याला ना खायला असं घेऊ शकता.
ही चटकदार रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.